मुलांची परीक्षा झाली आहे आणि मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत, त्यामुळे मुलं तर खूप खुश आहेत. रोजसारखं जितक्या लवकर आपण शाळेत जायचं म्हणून तयारी करत असतो तितक्याशा लवकर आता आपण काही उठत नाही. जितक्या लवकर उठता येईल तितक्या लवकर आणि जितक्या उशिरा जमेल उठायला तितक्या उशिरा उठण्याची मुलांची सवय सुट्ट्यांमध्ये ही सुरू झालेली असते. खरं तर शाळा सुरू असताना बऱ्याच गोष्टी ह्या अगदी व्यवस्थितरित्या चाललेल्या असतात. मुलांचं उठणं, खाणं, झोपणं, त्यांचा अभ्यास करणं, पुन्हा तीच दिनचर्या सुरू अगदी व्यवस्थितरित्या चालू असते. पण जेव्हा सुट्ट्या पडतात तेव्हा मात्र मुलांच्या या दिनचर्यामध्ये अत्यंत फरक पडलेला असतो. मुलं उठायला कंटाळा करतात, अभ्यास तर मुळीच करत नाहीत. शिवाय जेवढं खेळायला जमेल तेवढं खेळतात, खूप दमतात आणि संध्याकाळी आलं खाल्लं न खाल्लं की झोपी जातात. त्यामुळे.